भगवान कोकरे महाराजांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशीही महाराजांची प्रकृती आणखीनच खालावत चालल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आत्तापर्यंत महाराजांचे उपोषण सुरू असताना त्यांना कोणकोणत्या शासकीय अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत संपर्क साधला आहे, आपण ते जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून आणि या उपोषणासंदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. महाराज, 5 दिवस झाले उपोषण करताय, कोणकोणती लोकं तुम्हाला आत्तापर्यंत भेटायला आलेत?
पशुसंवर्धन आयुक्तांनी या ठिकाणी तत्काळ भेट दिली, ते सोनावले साहेब म्हणून आहेत. शिवाय आता तहसीलदार आले होते रात्री, त्यांनी येऊन भेट दिली. पोलिसांचं तर कायम संपर्कात आहे. आज सकाळी MSCBचे अधिकारीसुद्धा येऊन गेले. त्या सगळ्यांना मी एकच सांगितलं आहे की मी काय टाईमपास म्हणून बसलेलो नाही. मी एक वारकरी संप्रदायाचा प्रमुख कीर्तनकार असल्यामुळं माझे महाराष्ट्रभर वेगवेगळे कार्यक्रम असतात सगळ्याचे. तर त्या सगळ्या गोष्टीला न्याय जर द्यायचा असेल तर मला हे जागेचं करणं गरजेचं आहे. आज समजा मी म्हणतो आज सरकार हिंदुत्ववादी आहे तोपर्यंत ते त्रास नाही देणार, पण कधी ना कधीतरी कोण ना कोणतरी आपल्याला जय करेल. तेव्हा आज आपण ज्या विचारांचे आहोत, आपण ज्या सरकारमध्ये ज्यांना आणण्यासाठी आपण प्रयत्न केला त्यांच्याशीच हे सगळं मांडू शकतो. तर म्हणून या सगळ्या गोष्टींचं आपण प्रयत्न करतो आहे आणि माझी खात्री आहे की येत्या 2-3 दिवसात आज आमचे अक्षय महाराज भोसले त्यांचासुद्धा सकाळी फोन आला, विचारपूस केली. आमचे वारकरी संप्रदायाचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत महामंडळाचे प्रकाश महाराज जवंजाळ, त्यांनी विचारपूस केली. अखिल भारतीय वारकरी मंडळाचे प्रदेशाध्यक्ष आहेत प्रकाश महाराज बोधले, त्यांनी सकाळी विचारपूस केली. आमचे देहू संस्थांचे अध्यक्ष आणि पालखी सोहळ्याचे प्रमुख माणिकराव महाराज मोरे आहेत, त्यांनी सकाळी विचारपूस केली सगळी. आणि आमचा पूर्ण वारकरी संप्रदाय आंदोलनावर लक्ष ठेवून आहे आणि ही खूप मोठी माणसं आहे, CM साहेबांच्या उठ बस करणारी आहे आता. त्याच्यामुळं मला वाटत नाही की मला काय त्रास होईल आणि हे सगळे मंडळी हे करणार नाहीत. फक्त मला एवढेच त्यांनी हे केलं की तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, तर मी ते तब्येतीची काळजी घेण्याचं काम करत आहे. थोडं कधीतरी चक्कर येते, गोळ येते, पडतं.
आता सलग 5 दिवस आम्ही बघतोय की तुमची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली. काल देखील तुम्हाला चक्कर आली, आज देखील चक्कर आली, उलट्या होत आहेत, तर याबद्दल काय सांगाल?
साहेब, आम्ही उपोषण करताना दिखाव्याचं उपोषण नाही करत, म्हणजे दाखवणे एक असणे एक. आम्ही तुकोबारायांचे प्रतिनिधी आहोत, जे आहे ते सत्याने करणार. त्यांच्या कोणत्याही खात्याने कुणीही हे करू दे, माझ्या बॉडीतला कुठलाही पार्ट चेक करू दे, जर पाण्याव्यतिरिक्त माझ्या शरीरात गेल्या 5 दिवसापासून एक कण सापडला तर मी वाटेल ती शिक्षा भोगेन. त्याच्यामुळं जेव्हा आपण कुठली गोष्ट प्रामाणिकपणाने करतो तेव्हा त्रास होतो, यश नक्की येतं त्याला. आणि थोडंसं आता उष्णता प्रचंड प्रमाणात आहे, डिहायड्रेशन होत असते बॉडी, त्याच्यामुळे थोडंसं चक्कर येणे वगैरे दुपारी किंवा असं संध्याकाळच्या वेळेत होतं. आता मगाशी झालं ते छाती पूर्ण अशी भरून आली धडधडून आणि हातापायात मुंग्या येऊन असं पूर्ण हातपाय थंड पडले. बाकी काय फार मोठं काय झालं नव्हतं.
कोकणातले असे कोणते लोकप्रतिनिधी आहेत ज्यांनी आत्तापर्यंत तुमच्याशी संपर्क साधला आहे?
आता कोकणातल्या प्रतिनिधीपैकी बाकी सगळेजण आपल्या ह्याच्यामध्ये आहेत. गोगावले साहेब आहेत, निलेश राणे, नितेश राणे जे आहेत, बाळमाने रत्नागिरीचे आहेत. मला आता काही बाहेरनं समजतं की पालकमंत्री साहेब सुद्धा पूर्णपणे लक्ष ठेवून याच्यावरती आहे, ते लवकरच निर्णय करूनच तुमच्याकडं येतील अशा तऱ्हेचं काही लोकांकडनं समजतं आहे की बाबा तेही पूर्ण संवेदनशील आहेत आणि बघू लवकरच. आणि अधिवेशन चालू असल्यामुळं आपण एवढं हे करू शकत नाही की बाबा तिथं आता सगळं महत्त्वाचं आहे, अख्ख्या महाराष्ट्राचा प्रश्न आहे, त्याने येणं अपेक्षित एवढं लवकर नाही आहे. बघू तरीसुद्धा आम्ही वाट बघू सगळ्यांची, आम्हाला निर्णय होणं अपेक्षित आहे ते इथं येण्यापेक्षा काहीतरी हाताला लागल्यानंतर नक्की येतील.
जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत तुम्ही उपोषण सोडणार नाही आहात का?
1001% नाही सोडणार साहेब, मी मेलो तरी नाही सोडणार. आणि मला माहीत आहे की आपल्या राष्ट्रामध्ये मेल्यानंतर सगळं काही केलं जातं. माणूस जिवंत आहे तोपर्यंत जगण्याकरता न्याय मिळत नाही, पण मेल्यानंतर सगळे. आता परत शिरीष महाराज आमची आत्महत्या केली, नंतर लोक सगळी बोलायला लागले, अरे अगोदर बोलले असते तर, अगोदर बोलले असते तर, अगोदर बोलले असते. मी अगोदर बोलून उपोषण करून मरतो. मला आज 50 लाख रुपये कर्ज आहे जवळजवळ. आता शासन म्हणत असेल आम्ही त्यांना 33 लाख रुपये दिले, 33.5 लाख रुपये. माझं एक दिवसाचं बजेट 80,000 रुपये साहेब, एक दिवसाचं. हे महिना सव्वा महिन्याचं आहे, पण आम्ही गेली 17 वर्ष हे सगळं चालवत आहे. तेव्हा काहीतरी आमचं योगदान असेल ना, काहीतरी द्यावं म्हणून आमचं जे थकीत अनुदान आहे ज्याला शिंदे साहेबांनी शिफारस केली ते का थांबवलं आहे? ते 25 द्या, आम्ही कर्जातनं बाहेर निघू, आम्हाला बाहेर फिरता येईल. आम्ही इज्जतवान माणसं आहेत साहेब, आमच्या कोणी रस्त्यात पैसे दे म्हणून जर कॉलरला हात लावला ना तर मग त्यापेक्षा आपण मेलेलं परवडलं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार होणं गरजेचं आहे. माझी कुठेही त्याने चौकशी करा, माझं ऑडिट पहा, सगळं जे काय पाहायचं ते पहा आणि मी सत्य समोर ठेवायला तयार आहे. त्यामुळे लढा सुरू ठेवणार आहे, पण मला वाटत नाही की असं काय होईल. असं पूर्ण विश्वास आहे सरकारच्या भूमिकेवर माझा.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी उपोषणाच्या पाचव्या दिवशीसुद्धा महाराज आपल्या मागण्यांवरती ठाम आहेत आणि लवकरच त्यांच्या मागण्या पूर्ण होतील असा विश्वास देखील ते व्यक्त करतात आणि लवकरच खरोखर शासनाने या सर्व मागण्यांची दखल घेऊन त्यांचं उपोषण थांबवण्याची खऱ्या अर्थानं गरज निर्माण झालेली पाहायला मिळते.